मन वाचणं म्हणजे जादू किंवा काही रहस्यमय शक्ती नव्हे, तर ही एक कौशल्यपूर्ण कला आणि थोड्या सरावाने साध्य होणारी क्षमता आहे. समोरच्याच्या मनात काय चालले हे जाणून घेण्यासाठी सर्वात आधी त्याच्या शारीरिक भाषेकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. चेहऱ्यावरील भाव, डोळ्यांचा संपर्क, हातपायांची हालचाल, हसण्याची पद्धत हे सर्व त्याच्या भावनांचं मूक प्रतिबिंब असतं. उदाहरणार्थ, खरी स्माईल डोळ्यांच्या आजूबाजूला सुरकुत्या निर्माण करते, तर खोटं हसणं जबरदस्तीचं वाटतं. वारंवार पाय हलवणं किंवा हात जोडणं म्हणजे अस्वस्थता किंवा तणाव असू शकतो. संवादातील स्वरही तितकाच महत्त्वाचा आहे. कधीकधी शब्द काही सांगतात, पण आवाजातील चढउतार वेगळंच चित्र दाखवतात. राग, अस्वस्थता, चिंता, आनंद किंवा भीती या सर्व भावना स्वरातून स्पष्ट होतात. याचबरोबर मायक्रो एक्सप्रेशन्स म्हणजे चेहऱ्यावर क्षणभर उमटणारे लहान बदल हेही मनातलं सत्य उघड करतात. भुवया वर जाणं, ओठ घट्ट करणं, चेहरा वळवणं हे सर्व जाणीवपूर्वक लपवता येत नाही. एखाद्या व्यक्तीला प्रश्न विचारताना त्याची प्रतिक्रिया बारकाईने पाहणंही उपयुक्त ठरतं. सोप्या प्रश्नांना सहज उत्तर देणारी व्यक्ती एखाद्या अचानक आलेल्या प्रश्नावर गोंधळून जाते किंवा चुकचुकते, तेव्हा काहीतरी लपवलं जातंय असा अंदाज बांधता येतो. याशिवाय एम्पथी म्हणजे समोरच्याच्या भावनांचा अनुभव घेणं आणि मिरर टेक्निक म्हणजे त्याच्या शारीरिक हालचाली सहजपणे कॉपी करणं, या दोन्ही पद्धती संवाद खुला करण्यासाठी प्रभावी असतात. अशावेळी समोरची व्यक्ती अधिक खुलते आणि आपल्या खऱ्या भावना व्यक्त करू लागते. या सर्व तंत्रांचा वापर दैनंदिन जीवनात, ऑफिसमधील मीटिंग असो, घरगुती चर्चा, मित्रांसोबतचा संवाद किंवा व्यावसायिक व्यवहार, सर्व ठिकाणी करता येतो. मात्र यासाठी सतत सराव, संयम आणि समंजसपणा गरजेचा आहे. मन वाचणं म्हणजे खोटं उघड करणं नव्हे, तर योग्य संवाद साधून नातेसंबंध अधिक मजबूत करणं हा यामागचा खरा उद्देश आहे. तसेच कुणाच्या खाजगी गोष्टींचा गैरफायदा घेऊ नये हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि तिसरं कारण म्हणजे एकमेकांना वेळ न देणं. व्यस्त दिनक्रम, करिअरची धडपड किंवा बाहेरील सामाजिक आयुष्य यामुळे पतीपत्नीला एकमेकांसोबत बसून बोलायला वेळ मिळत नाही. वेळेअभावी भावनिक जवळीक कमी होते आणि यातून एकटेपणाची भावना निर्माण होते. ही भावना हळूहळू अंतर वाढवत जाते. तसेच बाहेरचं हस्तक्षेप, जसं की नातलग किंवा मित्रांचं मत, घरातील मोठ्यांचा दबाव किंवा सामाजिक अपेक्षा यामुळेही नात्यात ताण येतो. कधीकधी लहान सहान गोष्टींवरून बाहेरचे लोक मत मांडतात आणि त्या मतांमुळे नवरा बायकोंमध्ये मतभेद निर्माण होतात. बाहेरचं बोलणं ऐकून घरातील संवाद बिघडला की नातं तुटण्याच्या मार्गावर जातं. शेवटी या सगळ्या तणावाचं मूळ म्हणजे संवादाचा अभाव आणि परस्पर समज कमी होणं.
जर दोघांनीही संयमाने, मनापासून आणि खुल्या मनाने एकमेकाशी बोलणं सुरू ठेवलं, तर लहान सहान वाद मोठे होण्याआधी मिटवता येतात. प्रेम आणि विश्वासाच्या धाग्यांना घट्ट पकडून एकमेकांच्या भावना समजून घेणं हेच नातं टिकवण्याचं खरं रहस्य आहे.